पालकमंत्री चषक भजन स्पर्धा या निमित्ताने उपस्थित असलेले माजी आमदार सन्मान्य अजय कोपटे साहेब या क्षेत्रामध्ये जे अग्रेसर असं काम करतायत ते आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य संतोष जी मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य मान्यवर काही ज्येष्ठ युवाजी आपल्या इथे उपस्थित आहेत उपस्थित असलेले सर्व मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र तसेच आमचे पत्रकार मित्र पालकमंत्री चषक भगिनी भजन स्पर्धा हे आमच्या संतोष कारच्या नेतृत्वाखाली आज जे आयोजन केलेलं आहे त्याची सुरुवात आमच्या कुडकेश्वर देवगडतून होत आहे आणि आज जिल्ह्याच्या कोपरातून आणि आज विशेषतः आमच्या देवगड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काही ज्येष्ठ आणि तरुण भजरी गुवा इथे उपस्थित आहेत एक चांगली संकल्पना आमच्या संतोष कारणीजींनी मांडली आणि जसं त्यांनी आपल्या विचारामध्ये उल्लेख केला की के या स्पर्धेच्या निमित्ताने सगळ्यांनी संघटित व्हावं आणि एकत्र येऊन भजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं हिंदू समाज म्हणून आपण एकत्र राहणं संघटित राहणं हे अतिशय उत्तम संदेश या भजन स्पर्धेच्या निमित्ताने आपण देऊ पाहतोय मला वाटतं अशा स्पर्धा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा बघणाऱ्या लोकांपेक्षा भावी पिढी जे ह्या भजन क्षेत्रामध्ये येऊ पाहते त्यांना निश्चित पद्धतीने मार्गदर्शक पद्धतीने असंख्य गोष्टी शिकायलाही भेटतात मी आमच्या संतोष तर खरंच मनापासून आभार माने कारण का ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी एवढं उंच काम आता उभं करत चाललेलं आहे कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष बसून ते ह्या बहिणी क्षेत्रामध्ये विविध लोकांना एकत्र करून त्यांना व्यासपीठ मिळून देणं आणि महाराष्ट्र सरकार मंत्री आमचे सन्मान्य आशिष शेलार साहेब असतील माझ्याकडे असेल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा करणं म्हणजे या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन कसा देऊ शकतो यासाठी संतोष कारणी असंख्य बजनी गोष्ट या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो आता त्यांनी आमच्या सरकारच्या माध्यमातून घेतलेले दोन निर्णयाच्या माध्यमातून आपला बाबतीमध्ये आपल्याला सांगितलं बाबतीमध्ये आमच्या ह्या अकरा महिन्यामध्ये आलेलं महायुतीच सरकार आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महायुतीच सरकारी असतील आमचे गुवा असतील अन्य लोक जेव्हा जेव्हा माझ्याकडे येते संबंधित मंत्र्याकडे मी त्यांना घेऊन जायचो आणि ते जेव्हा विषय त्यांच्या समोर मांडायचो तेव्हा तेव्हा त्या त्या मंत्र्याचे आपल्याला सकारात्मक उत्तर देऊन नुसतं हो म्हटलं नाही पण खऱ्या अर्थाने कृतीतून आपलं कार्य दाखवून मानधन वाढवण्याचं काम जे आमच्या फडणवीस साहेबांनी सरकारने केलेलं आहे हे खरंच आपण सगळ्या जणांनी त्यांची एक महत्वाची अजून मागणी आहे त्यांचा उल्लेख झाला पाहिजे भजनी सदन भजन सदन अशी एक फार मोठी मागणी आणि महत्वाची मागणी आहे आता आपण ज्या पद्धतीने विविध तालुक्यामध्ये फिरतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये भजन हे आपल्या कोकणाची संस्कृती आहे आपली प्रथा आहे आणि ह्याला मांडणारा जो एवढा मोठा वर्ग आहे येणारी जी पिढी आहे त्यांना जर असं भजन शिकायचं असेल त्याच्याबद्दल इतिहास समजून घ्यायचा असेल आमचे हे जे ज्येष्ठ भजी आहेत त्यांना आपल्यातल्या असलेली कला जर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची असेल तर असं कुठलीही एक अशी वास्तू आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये नाही हाच मुद्दा हाच विचार घेऊन आज सरकार म्हणून आपल्याकडे त्याने मागणी केलेली आहे या पालकमंत्री चषकच्या निमित्त पालकमंत्रीचे भजली स्पर्धेच्या निमित्ताने नि, मी, निमित नि, मी, लग, मी या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या सगळे भाई गोवाना मी विश्वास देतो की स्पर्धेच्या सुरुवातीलाच मी आपल्याला विश्वास देतो की ह्या आमच्या पाच वर्षांच्या कारकिर्दी संपेपर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक भजले सदन एक I yeah, did.